शेतकऱ्यांच्या हक्कासाठी प्रहारचा एल्गार;आज अठ्ठावीस ऑक्टोबरला नागपूर येथे महा एल्गार मोर्चा. शेतकऱ्यांचे प्रश्न कायम प्रलंबित ठेवणाऱ्या शासनाच्या धोरणाविरोधात प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख माजी आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नागपूर येथे महाएल्गार मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. राज्यात ओला दुष्काळ जाहीर करावा तसेच शेतमालाला एम एस पीवर वीस टक्के बोनस देण्यात यावा अशा प्रमुख मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात येत असून यवतमाळ उपजिल्हाप्रमुख मोबिन शेख यांनी वणी, झरी, मारेगाव तालुक्यातील शेतकरी बांधवांना लाखोंच्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले.
आज नागपूर येथे अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी होणाऱ्या मोर्चासाठी आमचे प्रहार जन जनशक्ती पक्षातर्फे आम्ही एक असं आवाहन करत आहोत, पक्ष जाती फाती सगळं सोडून एका शेतकऱ्यासाठी तुम्ही लढा घ्या. हे सर्वात मोठा आपलं एक धोरण आहे की कास्तकार आज चालून आत्महत्या करताय वारंवार. आज वणी तालुक्यात झालं, झरी तालुक्यात झालं, हा प्र प्रत्येक येणारवाल्या दिवसात शेतकरी आत्महत्या करत आहे. तुम्ही बघू शकता आता ह्या महिन्यात कमीत कमी तीन ते चार आत्महत्या झालेल्या आहे. तरी हे बेसाड सरकार दुसऱ्याकडे लक्ष देतात देतच नाही आहे सत्कार कास्तकाराकडं. याकरिता हे पत्रकार परिषद आम्ही घेण्यात आली आहे आमच्या पक्षातर्फे. मी असं एक आवाहन करतो आमच्या पक्षातर्फे की वणी, झरी, मालू मारेगाव तालुक्यातील जेवढेही आहे असन शेतकरी, शेतमजूर हे सगळे ह्या कार्य कार्यक्रमासाठी व ह्या आंदोलनासाठी उपस्थित राहावे, हे आमची आग्रहाची विनंती आहे.
माननीय बच्चूभाऊ कडू यांनी जे पाऊल उचलले आहे ते योग्य आहे. शेतमालाला कुठल्याही प्रकारचा भाव नाही आहे. एम एस पीच्या आधारे कोणताही शेतमाल खरेदी केला जात नाही. त्याच्यामुळे इच्छा महाराष्ट्रातील शेतकऱ्याची दयनीय अवस्था झाली. मग ते टोमॅटो असो, कापूस असो, कांदा असो किंवा सोयाबीन असो, हे कवडीमोल दरानं खरेदी केल्या जात आहे. व्यापाऱ्याकडून सगळ्याची लूट होत आहे. त्याच्यामुळे हे सर्व सरसकट कर्जमाफी लागायला पाहिजे. आणि या मोर्चात जो शेतकऱ्यासाठी बच्चूभाऊ माननीय बच्चूभाऊ कडूंनी जो मोर्चाचं आयोजन केलं आहे आणि त्याच्यासोबत शेतकरी संघटनासुद्धा आहे, शरद जोशी प्रणित, राजू शेट्टी, या सगळ्या प्रकार मोर्चात सगळ्या शेतकऱ्यांनी जात पात पक्ष न पाहता बचेंगे तो और भी लढेंगे ह्या नारा देऊन या मोर्चात सहभागी व्हायला पाहिजे, बहुसंख्येनं सहभागी व्हायला पाहिजे.
कडू यांनी शेतकऱ्याच्या कर्जमाफी, एम एस पी अधिक वीस टक्के नफा आणि इतर मागण्या घेऊन जे आंदोलन उभं केलं आहे, या आंदोलनामध्ये त्यांनी प्रथमतः माननीय शेतकरी योद्धा शरद जोशी यांच्या अंगरमळ्यातील त्याच्या मातीला कपाळाला लावून हे युद्ध स चालू केलं. यामुळे आम्ही या विचाराशी पूर्वीपासूनच सहमत असल्याने आम्ही या प्रहार जनशक्ती पक्षाला एक शेतकरी संघटना एक समर्थन म्हणून या आम्ही या कार्यामध्ये उपस्थित आहोत. विशेष म्हणजे आजची परिस्थिती ही शेतकऱ्यांची फार दैनंदिन परिस्थिती आहे. कापसाचे बोंड नाही आहे, एकरी दोन ते अडीच क्विंटलच्या वर कापूस होत नाही. एकूण अशा परिस्थितीमध्ये जे भाजप पक्षाने आणि त्यांच्या युती पक्षातून एक जे आव्हान केलं होतं त्या निवडणुकीच्या पिरियडमध्ये की शेतकऱ्यांचा सा सातबारा कोरा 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 म्हणून आणि इतर मा मा याच्यामुळं बस आम्हाला एवढंच म्हणणं आहे की आज आमची परिस्थिती संपल्यात जमा झाली आहे. आज शेतकरी आत्महत्येच्या उंबरठ्यावर उभा आहे. तेव्हा त्यांचं एक रामराज्याची एक कल्पना घेऊ घेऊन होती की त्या रामराज्याच्या कल्पनेप्रमाणे आणि वचन पूर्ण करण्याप्रमाणे त्यांनी आपलं वचन पूर्ण करावं आणि या संकटातून शेतकऱ्यांना पूर्णतः मोकळं करावं अशी आमची संघटनेच्या वतीने प्रहारला आणि आपणा सर्वांना विनंती आहे.